नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की यूट्यूबवर जे ए आय पद्धतीने जे रील्स बनवतात किंवा शॉर्ट्स बनवतात तर ते कसे बनवतात, तर आपण जाणून घेऊ ह्या व्हिडिओमध्ये. तर त्यासाठी आपण जायचं प्ले स्टोअरमध्ये. प्ले स्टोअरमध्ये गेले की त्यामध्ये प्रिंटरेस्ट म्हणून एक ॲप्लिकेशन आहे, ते क्लिक करायचं. सेक इथं दिसत आहे सेकंड नंबरला, तर ते ऑलरेडी मी डाउनलोड केले असल्यामुळे ते ओपन दिसते. तर आपण ओपन करूया. तर असा हा त्याचा इंटरफेस आहे. तर आपल्याला एक काय करायचं आहे, आपल्याला जायचे आपल्याला जायचं सर्चमध्ये. सेकंड नंबर ऑप्शन आहे सर्च. सर्चवर क्लिक केलं की तुम्हाला जे काय पण टाकायचं असेल तर त्याच्या पुढं ए आय टाकायचं, ए आय आणि टाकलं cat, A I cat, okay, A I cat video. तर त्याच्या रिलेटेड भरपूर सारे व्हिडिओ येतात. तर तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीने व्हिडिओ असतो. तर तुम्ही बघितलं बघू शकता की कशा पद्धतीनं आहे. तर आता हा व्हिडिओ डाउनलोड करण्यासाठी आपल्याला अगोदर या तीन डॉटवर क्लिक करायचं आहे. तीन डॉटवर क्लिक केलं की कॉपी लिंक करायचे. ओके, कॉपी लिंक केलं की त्यानंतर आपल्याला जायचे गु गुगलवरती. आपण गुगलवरती जायचं, गुगलवरती तिथं टाकायचं, गुगलवरती गुगलवर टाकायचे print Pinterest Pinterest video downloader. Okay, त्यामध्ये जायचं आहे पिंटरेस्ट पिंटरेस्ट व्हिडिओ डाउनलोड करायचं, त्यावर वेबसाईटवर जाऊन क्लिक करायचं. त्यामध्ये जाऊन जी तुम्ही लिंक कॉपी केलेली आहे ती पेस्ट करायची. पेस्ट केल्यानंतर ना थोडंसं वेट करायचा. ओके, तर तुम्हाला खाली इथं दिसून जाईल. ओके, थोडेसे ॲड्स येतील, ते रिमूव्ह करून टाकायचे. ओके, तर तुम्हाला इथं व्हिडिओच्या राईट साईडला तीन डॉट दिसतात, तेव्हा क्लिक करायचं आहे आणि डाउनलोड म्हणायचे. तर डाउनलोड होऊन जाईल, बघू शकतो. व्हिडिओ डाउनलोड झाले. व्हिडिओ डाउनलोड झाली तर त्यामध्ये व्हिडिओ डाउनलोड झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, काइनमास्टरमध्ये जायचं आहे. तर तुम्हाला काइनमास्टर ॲप्लिकेशन घ्यायला लागेल, दुसरं कोणतंही घ्या, त्याच्यात जाऊन क्लिक करायचं आहे. ओके, तर आपल्या यूट्यूबसाठी सिक्स्टीन नऊ बाय सोळाचा रेशो सिलेक्ट करायचा आणि क्रिएट म्हणायचं.
तर क्रिएट म्हटल्यानंतर ना तुम्ही बघू शकता की यामध्ये ते डाउनलोड ऑप्शन आहे, त्यामध्ये व्हिडिओ आला असेल, तो एकदा क्लिक करून घ्यायचा. ओके, मग यामध्ये मग तुम्ही तुमच्या पद्धतीनं सॉन्ग डाउनलोड करू श टाकू शकता. आता मी एखादं आहे एखादं साऊंड घेतो, तर तुम्हाला या ॲडिओवर क्लिक करायचं आहे, ॲडिओवरती सॉन्गवर क्लिक करायचं आहे. तर एखादं बॅकग्राऊंड कुठलंही नाव घ्या, तर असं एक एखादं बॅकग्राऊंड ॲप्लिकेशन टाकायचं आहे, काय म्हणतो आपण, सॉन्ग टाकायचं आहे. तर ते थोडंसं आवाज कमी करून घेऊ, म्हणजे जेणेकरून की तो ओरिजिनल व्हिडिओमध्ये अशा पद्धतीनं थोडासा आवाज थोडा अजून थोडा कमी करू, वीस पर्सेंटच्या ऐवजी नऊ पर्सेंट करू. मग इथं लेअरवर जाऊन तुम्ही टेक्स्ट पण लिहू शकता. आता टेक्स्टमध्ये इथं cute cat, okay, cute cat लिहिलं, नंतर ओके म्हणायचं. थोडंसं वाढून घेऊ. ओके, त्यामध्ये गेल्यानंतर एडिटमध्ये जायचं आहे, सॉरी इथं आपण खाली गेलं तर कलर्स, तर तुमच्या पद्धतीने आवडीने कलर्स घ्या. मी रेड घेतो, क्लिक करतो. त्यानंतर ना शॅडो आहे, ग्लो आहे, बॅकग्राऊंड कलर तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे, तुम्ही बॅकग्राऊंड कलर पण सिलेक्ट करू शकता तुमच्या पद्धतीनं. मी घेतो ब्लॅक घेतो आणि ब्लॅक फुल करून टाकतो. बघू शकता की कशा पद्धतीनं आलेलं आहे बॅकग्राऊंड कलर. तर ते नसेल तर मग ते हवं नसेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने ते अजून असं पण थोडंफार एडिटिंग करू शकता. ओके, आणि टेक्स्ट हे तुमच्या पूर्ण व्हिडिओपर्यंत स्क्रोलिंग करून घ्या. इथं ऑप्शन असतो सध्या, तो आता ऑप्शन काही मला सापडत नाही आहे. ओव्हर ॲनिमेशन अल्फा, तर आपण मॅन्युअलच करून घेऊया पूर्ण व्हिडिओ. तर अशा पद्धतीने हा व्हिडिओ बनलेला आहे. तर एकदा आपण on
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it. I got facts over facts over tracks, this and that. Spitting slow, spitting fast. I could roast, I could gas. Think I'm okay at last, but I don't know if that can erase all the past. And the pettiness, a reflection of the emptiness. Hilarious, you think you're worth my time, you're delirious. Mysterious, because you hide behind a fake exterior. Inferior, you know I'll always be a bit superior. Get off of me, this ain't no humble brag. I want you to hear words, you can say them back. I want you to feel free from the chains at last, and to believe in what you got, it was built to last, yeah. Now that I've been put through hell, I never got anyone's help. I had to do it all myself. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show.
बघितलं मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही व्हिडिओ बनवून अपलोड करू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.